तर हे पहा, यात पाणी घालून घेतलेलं आहे. छान असं 2-3 पाण्याने पहिले धुवून घ्यायचं आणि मग पाण्यात ठेवून देते तसं. तर हे पहा, आपण सुकट भिजत घालून 5 मिनटं झालेले आहेत. आता याचं पाणी काढून हे पिळून घ्यायचं आहे पाणी यातलं. आणि त्यासाठी लागणार बघा, मी कांदा चिरून घेतलेला आहे एक मोठा, एक टोमॅटो छोटा होता तो पण बारीक चिरून घेतलेला आहे. आता आपण हा लसूण पण बारीक चिरून घेणार आहोत. बघा, लसूण पण चिरून घेतलेला आहे. लसणाने पण खूप छान अशी टेस्ट येते. मी जरासा दाबून घेते, ठेचून घेतला तरी चालेल किंवा किसून घेतला तरी चालेल. तर पहा, आता सुकटमधलं मी पाणी काढून घेते. कढई गरम करण्यासाठी ठेवलेली आहे. तर हे पहा, आपली आता कढई गरम झालेली आहे. त्यात तेल घालून घेऊया. 1 चमचा तेल घातलेलं आहे मी. तेल चांगलं गरम होऊ द्यायचं आहे आपल्याला. तेल आता गरम झालेलं आहे. थोडी मोहरी घालायची, जिरं घालायचं, छान असं तडतडून द्यायचं आहे. 4 दिवस माझी आता रेसिपी आली नव्हती कारण मी गावी गेले होते. आता जिरं मोहरं तडतडले पहा. कढीपत्ता असेल तुमच्याकडे तर तो पण तुम्ही घालू शकता. आता मी लसूण घालून घेतलेला आहे. आता कांदा पण घालून घेऊया. कांदा चांगला परतून घ्यायचा जरा कलर बदलेपर्यंत. तर हे पहा, आपला कांदा झालेला आहे. आता त्याच्यात आपण टोमॅटो घालून घेऊ. याचबरोबर हिरवी मिरची घालायची असेल तर हिरवी मिरची पण तुम्ही घालू शकता. आता टोमॅटो घातलं का आपण लगेच मीठ घालून घेऊया, म्हणजे पटकन मऊ असं होतो टोमॅटो. म्हणजे चवीनुसार लागेल तेवढं मीठ घालून घ्या. आता मी याच्यात लाल तिखट घालणार आहे. थोडीशी हळद घातली आहे. लाल तिखट तुमच्या चवीनुसार लाल तिखट घालायचं आहे.
आता आपण सुकटमधलं पाणी काढून घेतलेलं आहे, ती घालून घ्यायची. छान अशी मऊ अशी भिजलेली आहे ही सुकट. आता मिक्स करूया. वरून कोथिंबीर पण घालायची, माझ्याकडे नाही आता. एकदम टेस्टी अशी आपली ही sukatchi chutney तयार झालेली आहे. चांगली 2-3 मिनिटं अशी परतून घ्यायची आहे, म्हणजे आपली ही चटणी तयार होते. तुम्हाला जर ही सुकटच्या चटणीची रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा, म्हणजे तुम्हाला माझ्या रोजचे नवनवीन व्हिडिओ रेसिपीचे पाहायला मिळतील. आणि हे पाहता झाकण काढून बघूया. आपली चटणी तयार झाली आहे, sukatchi chutney तयार. चपाती बरोबर, भाकरी बरोबर खूप छान लागते. तर नक्की एकदा ट्राय करा ह्या प्रकारे sukatchi chutney करायचं, बघा खूप छान लागते. आपली ही रेसिपी तयार झालेली आहे.